नमस्कार. आज आपण सत्य, जे शाश्वत आणि सनातन आहे, त्याचा विचार करू. तैत्तिरीय उपनिषदात म्हटले आहे, सत्यम ज्ञानम अनंतम ब्रह्म. म्हणजे हे ब्रह्म सत्य आहे, सर्वज्ञ आहे म्हणून ज्ञानम आहे आणि असीम म्हणजे सर्वत्र म्हणून अनंतम आहे. आपल्याकडे कुठल्याही शुभप्रसंगी सत्यनारायणाची कथा करण्याची, पूजा करण्याची पद्धत आहे. आपण पूजाविधी व्यवस्थित करतो, पण ह्या कथेमधील मेख लक्षात घेत नाही. ही कथा स्कंदपुराणात येते. त्यात नारद मुनी आणि श्री विष्णू यांचा संवाद आहे. नारद मुनी म्हणतात की मर्त्यलोकातील सर्व प्राणी पूर्वपापांमुळे कष्ट भोगत आहेत, त्यांचे कष्ट निवारण्याचा उपाय सांगा, अर्थात त्यांचे कल्याण कसे होईल. तेव्हा भगवान सांगतात, सत्यनारायणाचे व्रत घ्या, म्हणजे सत्यावर स्थिर राहा आणि त्याचे स्मरण करीत राहा. पुढे साधू वाण्याची कथा येते. त्यात भगवान परीक्षा घ्यायला रूप बदलून येतात आणि साधू वाणी त्यांच्याशी खोटे बोलतो, सत्याचे पालन करीत नाही आणि त्याची नावेतील धनसंपत्ती फुले वेलींमध्ये बदलून जाते. भगवान म्हणतात, तू कुबुद्धी आहेस, माझी पूजा विसरलास. म्हणजे खरे बोलणे ही सत्यनारायणाची पूजा आहे आणि त्या पूजेने सर्वांचे कल्याण होते. हेच रामायणातील एका श्लोकात सांगितले, सत्यहीना वृथा पूजा, सत्यहीनो वृथा जपः, सत्यहीनो तपो व्यर्थम मूषरे व्यपनम यथा. सत्यहीना वृथा पूजा म्हणजे सत्याचे आचरण न करता कितीही जप, तप किंवा पूजा केली तर ते सर्व व्यर्थ आहे. जसे उशरे म्हणजे ओसाड नापाक जमिनीत पेरणी केली तर पीक येत नाही. वपनम म्हणजे पेरणी, ती पेरणी व्यर्थ आहे. अजून एक रामायणातील श्लोक ह्या श्लोकाचा आशय स्पष्ट करणारा आहे. अग्निना सिंचमाने अपि वृक्षो वृद्धिं न चाप्नुयात तथा सत्यम विना धर्मः पुष्टिं नायाति कर्हिचित. म्हणजे अग्नीने जळलेल्या वृक्षाची जशी वृद्धी होत नाही, तसेच सत्याच्या विना धर्माची पुष्टी होत नाही.
म्हणून आपल्याला सत्याची कास कधीही सोडायची नाही. समुद्र पार करायला जशी जहाजाची गरज असते, तसेच स्वर्गती म्हणजे उत्तर गती प्राप्त करण्यासाठी सत्यरूपी शिडीची आवश्यकता असते. सत्यमेव जयते. नमस्कार.